आपल्या सगळ्यांना माहिती असेल की बैलगाडा शर्यत ही आपल्या ग्रामीण भागातली अतिशय महत्त्वाची परंपरा आहे. यासाठी गेल्या 25 वर्षामध्ये खूप मोठं राजकारण झालं. गेल्या 25 वर्षामध्ये अनेकांनी वेगवेगळे दावे केले. बैलगाडा शर्यत हा विषय हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे गाजलेला, अगदी देशभरात. फक्त मला एवढं सांगू इच्छितो की अनेकांनी क्लेम केलं की मी घोडीवर बसेल, घोड्यावर बसेल, परंतु बैलगाडा शर्यतीत चालू होण्यासाठी न्याय मंदिरामध्ये न्याय मागण्याचं काम मी सतत 8-10 वर्ष केलेलं आहे. आत्ताचे नाही, सुरुवातीचे 2-3 केसेस माझ्यावर ह्या बैलगाडा शर्यतीच्या माझ्या अंगावर आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची आणि बैलगाडा क्षेत्राला कलाटणी देणारी जी केस होती, जी घटना झाली जानेवारी 2005मध्ये मंचर येथे, मी खासदार झाल्यानंतर एकच वर्ष झालं होतं, एकही वर्ष नव्हतं तर 7-8 महिने झाले होते आणि अचानक बैलगाडा शर्यतीवर बंदी आली. त्या बंदीच्या निषेधार्थ शेतकरी, बैलगाडा मालक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मंचर बंद आणि मंचरमध्ये मोर्चा काढला होता. त्यावेळेला मी तिथं उपस्थित होतो. माझ्या समवेत कैलासवासी माजी खासदार, माजी आमदार आदरणीय किसनरावजी बाणखेले होते आणि इतर 65 असे 67-68 लोकांवर ती केस दाखल झाली. त्यावेळेला कल्याण पवार मंचरचे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज होते. दुर्दैवानं या केसला उभं राहायला वेळ लागला. घोडेगाव कोर्टामध्ये होती त्यावेळेला केसच्या काही तारखा झाल्या, परंतु नंतर पोलीस स्टेशननं त्याच्यामध्ये नवीन कलम ॲड केलं 307. तसं 307चा विषय काहीच नव्हता, परंतु त्यावेळची राजकीय परिस्थिती, त्यावेळेला पोलिसांवर असलेला दबाव, त्यामुळं आमच्या सर्वांवर 307चा गुन्हा दाखल करायला लावला. तो 2 वर्षानंतर गुन्हा म्हणजे दंगलची घटना झाल्यानंतर 2 वर्षानं कलम ॲड केलं. त्यामुळे 307 हा 300 सेशन कोर्टचा खटला असल्यामुळं तो खेडला वर्ग करण्यात आला, खेडला सत्र न्यायालयामध्ये.
आणि त्यानंतर आजपर्यंत कधीही जी 68 लोकांवर केस आहे, जे आरोपी आहेत, ते सगळे एकत्र कधीच हजर राहिले नाही. बऱ्याचशा वेळेला महिन्यातनं एक केस व्हायची, 2 महिन्यातनं एक व्हायची, महिन्यातनं 2 व्हायच्या तारखा, परंतु कधीही सगळे लोक एकत्र आले नाही. केस उभी राहण्याची अट अशी असते की सगळ्या लोकांनी जर उभे राहिले तर केस चार्ज होते. चार्ज न झाल्यामुळं तो विलंब वाढत गेला. शेवटी एकदाचं मी पुढाकार घेतला. काही शेतकऱ्यांनी ज्यांच्यावर केसेस आहेत त्यांचा खूप आग्रह होता, रेटा होता, त्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन ही केस उभी राहण्यासाठी सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. काही वकिलांनी अशी मागणी केली की बाबा याचं सेपरेशन करू, जे लोक रेग्युलर येतात त्यांची वेगळी केस उभी राहील आणि बाकी त्यांची वेगळी राहील. पण शेवटी जज म्हणाले नाही, ठीक आहे, एकदा तुम्ही प्रयत्न करा. मग गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी सगळे लोक एकत्र आले आणि दरम्यानच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश असा निघाला की जे ज्या ज्या भागातले माजी आजी आमदार खासदार असतील लोकप्रतिनिधी, त्या सगळ्यांच्या केसेस प्रायोरिटीवर घ्या, त्यासाठी वेगळं कोर्ट स्थापन करा, वेगळी यंत्रणा उभी करा. असं झाल्यामुळं मग तारखा पटपट पडत गेल्या गेल्या 1.5-2 वर्षापासून. आणि मग त्याला जास्त वेग आला तो आत्ता गेल्या 6 महिन्यापासून. शेवटी काल केस उभी राहिली, अंतिम तारीख होती. काल जवळजवळ 4 वाजेपर्यंत आम्हा सर्वांना तिथं थांबावं लागलं खेड कोर्टामध्ये. आणि 4 वाजता 3:30 3:45ला कोर्टानं आम्हाला बोलवलं, सगळ्यांची ओळख परेड घेतली आणि सांगितलं की आता तुमच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नसल्यामुळं तुमची सगळ्यांची निर्दोष सुटका करण्यात येत आहे. आता हा झाला केसचा विषय. पण मला एवढं आपल्यासमोर सांगायचं आहे की बाबा बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं यांनी काय केलं आहे, मी केलं आहे, यांनी काय केलं आहे, मी केलं आहे. मी काय केलं हे जनतेला माहिती आहे. इतका 20 वर्ष 25 वर्ष म्हणजे 20 वर्ष झाले, 2005 ते 2025, 20 वर्ष सतत कमीत कमी 60 वेळा 60 तारखांना मी हजर राहिलो, माझे कामं वगैरे सोडून. प्रचंड पैसा खर्च झाला वकिलावर केस लढण्यासाठी. आणि हे सगळं कशासाठी केलेलं आहे की बाबा लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी जे उभा राहिलो, पण बाकी कोणाला कसली कुठल्या एक महेश लांडगे सोडलं तर कोणावरही कसली केस नाही आहे, कोणालाही कसली जवळ पोचलेली नाही आहे. मग आवाज तर सगळेच करतात, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. हे मला आपल्याला सांगायचं की आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ही केस जी आहे इतकी जुनी आहे, अजूनही केस आहे की जे चाकण चौकामध्ये मोठा मोर्चा घेतला होता, ती केस अजून उभी राहायची आहे. त्यातसुद्धा तेवढेच 30-40 लोकांचे आरोपी आहेत, ती केस अजून काही उभी राहत नाही, ती चालेल अजून 8-10 वर्ष. लांडेवाडीमध्ये घाट भरवला होता त्यावेळेला सुद्धा ती केस माझ्या लागलेली आहे, ती पण उभी राहिली नाही, त्यामुळे जसं तारखा होतील तसं चालू राहील. पण 3-4 केसेस समाजासाठी काम करत असताना माझ्यावर केस लादल्या गेल्या. गेले 20 वर्ष, गेले 10 वर्ष म्हणजे खासदार ती संपल्यानंतर मला पासपोर्टही मिळत नव्हता, कारण केस तुमच्यावर असल्यानंतर पासपोर्ट मिळत नाही आणि त्यासाठी तुम्हाला जजचं कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं. शिरूरमध्ये मिल्टन कंपनीमध्ये स्ट्राईक झाला होता, त्या लोकांना भेटायला गेलो, माझ्यावर केस दाखल झाली. पुणे शहरामध्ये महागाईविरुद्ध मोर्चा काढला त्यावेळेला माझ्या नेतृत्वाखाली मी होतो, डॉक्टर कोल्हे, विनायक निमन आणि सगळे शहरातली बॉडी. ती केस अजून चालूच आहे. आचारसंहितेच्या खोट्या केसेस म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठं 10 मिनटं मी लेट प्रचार पर्यंत चालू राहिला किंवा गाड्यांची संख्या जास्त होती. मग शेवटी कोर्टामध्ये त्या गाड्या कुठल्या गाड्या आहेत ज्या माझ्या नावावर दाखवल्या पोलिसांनी, ते त्यांना दाखवता आल्या नाही. गाड्यांची संख्या जास्त म्हणून असं चालत नाही, मग कोर्टाने ते फेटाळले. पण अजून अशा काही केसेस आहेत. 5 मिनटं यांनी उशिरापर्यंत भाषण केलं, बरं तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का? नाही आहे. मग अशा प्रकारच्या केसेस खोट्या, त्याला तर राजकारणाचा बळी पडलो असेल काही असेल तर ठीक आहे, पण आज अनेक केसेस आहेत, नाही असं नाही. पण यातून आता कुठंतरी ही महत्त्वाची केस होती, त्यातून आता मी बाहेर पडलो आहे. मी बाहेर पडलो नाही, माझ्यापेक्षा माझ्याबरोबर अनेक वयस्कर लोक होते. 67 लोकांपैकी 17 जणांचा मृत्यू झाला गेल्या 20 वर्षात. किसनराव वानखेले असतील, परत अजून तुमचे मयूरचे कोण होते ते मयूर हॉटेलवाले, जैन सेठ, ही सगळे लोकांना म्हणजे 17 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी राहिलेच 48 लोक राहिलेत आता. 17 काय 20 लोकांचं हे झालं. 48 लोकांच्यावर आता ते निर्दोष सुटका झालेली आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच की आपण बऱ्याच दिवसानंतर भेटतोय. आम्ही.